नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव पाहत आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक देखील करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कमेंट करायला मात्र विसरू नका. गेल्या हप्त्यामध्ये आपण नेकनूरचे मला वाटतं व्हिडिओ टाकले होते, अशा भरपूर भरपूर कमेंट आले एकदम. मित्रांनो, त्या कमेंटमुळं जे आहे ते कुठंतरी बरं वाटलं थोडंसं, मायला आपण कार्य करतो हे चांगलं आहे. बाकी कमेंट टाका किंवा कमेंट मसून <laughs> पैसे मिळतात हे सगळे मिथ्ये आहे, असं काही नाही. पैसे हे व्ह्यूजचे असतात फक्त, जितका जास्त व्हिडिओ चलेल तितके पैसे मिळतात. <clears throat> आणि मित्रांनो, खूप छान पद्धतीमध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून कमेंट आले आपल्याला. गेल्या वेळेस मी सांगितलं होतं की धाराशिवचे आपल्याला जास्त कमेंट आले त्या, पण ह्या वेळेस अख्ख्या महाराष्ट्रातून अगदी मुंबई, पुणे, नाशिक, निफाड, परत इकडं विदर्भामधून यवतमाळ झालं, बुलढाणा झालं, आपलं संभाजीनगर झालं, जालना झालं, लातूर झालं, अशा भरपूर भरपूर म्हणजे महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत प्रत्येक जिल्ह्यातून आपल्याला कमेंट आलेले. अ, व्यापारी कुठे गेले?
व्हिडिओ बघत असतो तुमचा.
असं आहे का? हो दादा.
कसं काय म्हणलं, कसं काय
<laughs> कुठाल जायचं? मुंडेवाडीचे आहेत. बरं बरं.
व्हिडिओ असे व्हिडिओ काढतो.
अ, व्यापारी कुठे गेला कडे? आत्ता होता इथे व्यापारी. व्यापारी आत्ता होता इथे, गेला कुठे?
आहे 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 ए सोनू,
त्याचं किमती सांगायच्या बैलाला सगळी. हा, हे किमती सांगायच्या त्यांच्या.
सोनू पप्पाचं बघायचं
हम्म, मुलाखत घेऊन तुझी आपण.
तुझे तुझे बोल, सांगशील का, बोलशील का बघा.
नाही का? नाही बोलत. नाव सांग बरं तू. सांग नाव, नाव सांग. मोठ्याने सांग, मोठ्याने.
प्रमोद रामहरी मुंडे,
बर बर. कुठून, अं, कोणतं गाव आहे तुमचं?
मुंडेवाडी.
मुंडेवाडीचं आहे. आपले व्हिडिओ बघतो कंटिन्यू. कसे वाटते व्हिडिओ? हा, चांगले असते.
चांगले.
रोज बघतो, रोज व्हिडिओ पाडलेले. पाहताय मित्रांनो. कितवीला आहे तू? सातवीला. शाळेत जातो का पण? तर पाहताय मित्रांनो, अक्षरशः हा सातवीला आहे आणि हा व्हिडिओ देखील पाहतो. म्हणजे असे भरपूर आहेत, अं, लहान लेकरं सध्या आपले व्हिडिओ भरपूर बघितले जातात, कारण की व्हिडिओमध्ये असं काही वेगळं दाखवत नाहीत आपण. जनावरांचा वगैरे बाजार असते, त्याच्यामुळं आवर्जून लेकरं सध्या व्हिडिओ बघतेत आपले.
पासष्ट हजार. दातावर कसे आहेत? दाताला कसे आहेत? सहा दात जुळलेला. हे जे किती सांगितले मधल्याचे? लावू द्या लावू द्या. हा हे जे सांगा.
याची पस्तीसला द्यायचं, कमी नाही पस्तीसच्या. सांगायला चाळीस बेचाळीस.
पस्तीस ला द्यायचं. बर, या जोडीचे
या जोडीचे पंच्याहत्तर सांगायला.
पंच्याहत्तर हजार सांगाय. या जोडीचे ऐंशी हजार. काय सांगितले तुमच्या हातातल्या बैलाचे जोडीचे?
सांगायला पंच्याऐंशी.
दातावर कसे आहेत? चार दात सहा दात. झोपायच्या बोलीत आहेत? झोपायच्या बोलीत आहेत. नंबर सांगा.
त्र्याहत्तर पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी एकतीस.
हा, गोरे कोणावाले का?
गाडी पलीकडे मालक आहे.
शेतकरी आहे का? व्यापारी? कुणाचे आहेत वासरा? कुणाचे आहेत? काय सांगितले रे भाई?
चक्रे साहेब.
काय सांगितले सांग ना. आई, बैल बैल येते कॅमेऱ्यामध्ये, सांग.
सतरा सांगतोय, सतरा हजार.
सत्तर हजार. दातावर कसे येत?
दाताला हे चार दात आणि आदोले आता ह्याने पण दात काढलाय.
चार दात, दोन दात, चार दात. झोपायचं
तुम्हाला रिंगील द्या, दुधले रिंगीला चालू, रिंगीला चालू.
फक्त रिंगीलाच चालू आहे. गाव कोणतं आहे आपलं?
गाव चांदे गाव.
चांदेगाव. हे काय सौदा चालू होता का मागणं चालू आहे का?
चालू चालू हो, चालू.
कितीला मागतेत काय? कितीला मागतात? होय, पासष्ट. पासष्ट ला मागतात. बर, तर पाहताय अशा पद्धतीत व्यवहार चालू आहे, शेतकरी मागत आहेत. भैया नंबर सांग.
नंबर सांगू का? शहाऐंशी अडुसष्ट त्रेसष्ट चौऱ्याहत्तर बेचाळीस.
हा हा हम्म ठीक. दोईची जोड आहे का सुट्टे सुट्टे आहेत?
जोड
काय सांगितले यांचे?
एक पंधरा.
एक लाख पंधरा. दातावर कसे आहेत? सहा सहा. झोपलेले आहेत पक्की? बर, पुढचे बी आपलेच आहेत का? सांगा त्यांचे.
ही ही जोडच आहे आपली.
नाही नाही, पलीकडचे त्यांच्यावाले.
पलीकडे
हा, नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट एक तीस पंचावन्न.
हा ठीक. काय सांगितले या सुट्ट्याचे?
सांगितलं की त्यांनी.
हे इकडचे, हे दुसऱ्याचे आहेत का? बर बर. काय भैया किती राहायचे? त्याची किंमत काय सांगितली?
सांगायला पंचेचाळीस सांगतो.
बर, या जोडीचे
त्यांचं एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजार. हे गाय कोणाचे आहेत?
दुसरं
दुसऱ्याचे आहेत. एकसष्ट हजार. हे दातावर कसे आहेत?
दोन चार दोन चार
दोन दात चार दात. झोपायचे सगळ्या गॅरंटी आहेत कामाच्या.
सगळे चालू.
ठीक आहे, नंबर सांग तुझा.
नव्वद एकवीस झिरो सात एकोणचाळीस अडुसष्ट.
हम्म ठीक.
अरे होते काय की बाबा शेतकऱ्याचे करचुंडीचे. काय सांगितले ह्यांचे? एक लाख वीस. दातावर कसे आहेत?
चौशे.
चार दात होते. कामाला
चुकून देऊ सगळे अगोदर आणि पुन्हा पैसे द्या, त्याची काय अडचण नाही.
अगोदर झोपून द्यायचे, नंतर पैसे.
हो हो.
एकदम खात्रीशीर आहेत म्हणजे.
हा.
तर पाहताय मित्रांनो, खात्रीशीर बैल आहेत. जर खरेदी करायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा यांना. कॉन्टॅक्ट नंबर देखील देत आहेत आपण. सांगा मोबाईल नंबर सांगा. हा हा. तर पाहताय मित्रांनो, चार चार दात आहेत. झोपायचे वगैरे सगळे गॅरंटी. इनडायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. हटे अय व्यापारी, व्यापारी, अ बबलू भाई, ह्याचे किती?
त्याचे एकावन्न हजार.
एक्कावन्न. त्याचे
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. जुळलेलीच आहे.
हा,
या जोडीचे
त्या जोडीचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. जुळलेलीच आहे.
जुळलेले ते.
या जोडीचे एकाहत्तर हजार.
त्यांचे एकाहत्तर.
हे कसे आहेत आपण?
सहा सात हजार.
सहा हजार. हे सुट्ट कोण?
कोंडा आदत आहे, त्याचे पस्तीस हजार.
आदतचे पस्तीस. पलीकडचं आपलं का दुसरे?
ते बी आजच आहे, आपलंच आहे.
त्याचे काय सांगितले?
त्याचे सांगायला पंचावन्न हजार.
झोपलेले कशाला?
चालू आहे, सगळे चालू आहे.
चालू आहे. बर, नंबर सांगा.
नव्वद पंच्याहत्तर बासष्ट अठ्ठावन्न बत्तीस.
हा हा ठीक आहे. तर पाहता मित्रांनो, असा हे बाजार भरला जातो. बाजार प्रत्येक रविवारी असतो मित्रांनो. तालुका जिल्हा याला भेट येतो.